गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत करतोय. या ठिकाणी आपण आज पशुसंवर्धन भरती पशुधन आयुक्तालय अंतर्गत जी मेगा भरती डिक्लेअर झालेली आहे एकूण दोनशे सहासष्ट पदाकरिता, तिची जाहिरात नेमकी कधी येणार आहे, यामधलं जे महत्त्वपूर्ण जे पद आहे पशुधन पर्यवेक्षक, ज्याला आपण लाईव्हस्टॉक सुपरवायझर, ज्यांचा एल एस एसचा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली आहे, ते विद्यार्थी या ठिकाणी फॉर्म भरणा भरण्याकरिता पात्र ठरणार आहेत. तरी परीक्षा कोण घेणार आहे, परीक्षेचं स्वरूप म्हणजे ती ऑफलाईन असणार आहे की ऑनलाईन होणार आहे, निगेटिव्ह मार्किंग असणार आहे का आणि अभ्यासक्रम कोणता असणार आहे, या सर्व बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये पशुसंवर्धन बॅच पशुधन पर्यवेक्षक या पदाकरिता आपण नवीन वर्षानिमित्त एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लॉन्च करत आहोत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयासहित सर्व विषय इन्क्लूड असणार आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये तुमची जी एक्झाम झालेली आहे I B P S मार्फत, त्याचं सुद्धा एक्सप्लेनेशन, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, तांत्रिक विषयावरती जास्तीत जास्त भर, त्यानंतर टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता आपण देत आहोत, कारण तर सहा महिन्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्ही बघू शकता. तर ही बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. ओके, या नंबरवर कॉल केल्यानंतर तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर या ठिकाणी बघा, आता पशुसंवर्धन भरती पशुधन पशु आयुक्तालय पुणे या अंतर्गत जे दोनशे सहासष्ट पदाकरिता मागणीपत्र पाठवण्यात आलं होतं, त्याला अर्थ आणि सामान्य प्रशासन विभागाने मान्यता दिलेली आहे. मग हे जागा मंजूर झालेल्या आहेत तेवढ्या तर हंड्रेड पर्सेंट भरल्या जाणार आहे, याच्यामध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तर ही जी जाहिरात आहे साधारणतः मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये सुरुवातीला तुमचं येणाऱ्या यामध्ये एम पी एस सी घेणार असल्या कारणाने आचारसंहितेचा अडथळा नाहीये, कारण ह्या पेपर परीक्षा आहेत अगोदर डिक्लेअर करण्यात आलेले. फक्त ह्या सरळ सेवा भरती असेल, एक्झाम डिक्लेअर झालेली नसेल तरच ती जाहिरात प्रसिद्ध होत नाही. ओके, कारण काल सुद्धा जाहिरात आलेली आहे एम पी एस सी ची, तर आपली जी एक्झाम आहे पशुधन पर्यवेक्षकची तर एम पी एस सी कंडक्ट करणार आहे. Okay, Maharashtra public service commission, त्यामुळे आपल्याला आचारसंहितेचा कोणताही अडथळा या ठिकाणी राहणार नाही. तर ती परीक्षा कशी होणार आहे एकदा पॅटर्न समजून घ्या. स्वरूप आहे यामध्ये सब्जेक्ट मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, सामान्य ज्ञानमध्ये सर्व विषय पाच ते सहा विषयाचा, जसं की इतिहास, भूगोल, राज्यघटना असेल, अर्थशास्त्र, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी या सर्व विषयाचा यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर गणित आणि बौद्धिक चाचणी हे दोन्ही विषय एकत्र विचारले जाणार आहेत. म्हणजे समजा पॅटर्न चाळीस साठचा जर असेल तर दहा दहा प्रश्न हे नॉन टेक्निकल आणि साठ प्रश्न तांत्रिकचे, किंवा याच्यावरती वीस प्रश्न असतील तर पाच पाच प्रश्न असतील, पाच चौक वीस आणि ऐंशी प्रश्न तांत्रिकचे. आणि समजा दोनशे प्रश्न, आता एमपीएससीचा पॅटर्न कसा ठरणार आहे, कारण जर कृषीचा आपण बघितलं तर फर्स्ट पेपर आहे तो जी के प्लस गणित आणि बुद्धिमत्ता असा आहे, आणि सेकंड पेपरमध्ये दोन पेपर यामध्ये दोनशे दोनशे मार्काचे पूर्ण तुमचं टेक्निकल, मग ते ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्येच, मग टेक्निकलमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये असणार आहे, त्यामध्ये सुद्धा जी के आणि मराठी इंग्लिशचा सुद्धा समावेश राहणार आहे. तर हे जे तांत्रिक घटक आहेत तर याकरिता आपण अपडेट नोट्स तयार केलेले आहेत तुमच्या सिलेबसनुसार. ही जी एक्झाम आहे ऑफलाईन स्वरूपामध्ये एमपीएससी कंडक्ट करणार आहे म्हटल्यानंतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे ऑफलाईन स्वरूपामध्ये. निगेटिव्ह मार्किंग तुमचं तर आता गटकचं पद आहे हे, तर गटकच्या पदाकरिता सर्व परीक्षेला निगेटिव्ह मार्किंगचा अवलंब करण्यात आलेला आहे. तर याचं चारास एक म्हणजे चार प्रश्न तुमचे चुकल्यानंतर तुम्हाला मिळालेल्या मार्कमधनं एक एका प्रश्नाचे मार्क म्हणजे एका प्रश्नाचे दोन गुण, चार प्रश्न चुकले तर दोन गुण तुमचे वजा होणार आहेत. मग त्या दृष्टीने तुम्हाला कशी तयारी करायची आहे हे सगळं मी तुम्हाला समजून सांगितलं आहे की नेमकं या ठिकाणी परीक्षा अशी सुरू म्हणजे हंड्रेड पर्सेंट आता याचं जी आर असेल किंवा त्याचं परिपत्र जे आपण सगळं या ठिकाणी आलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा हे अपडेट मी दिलेलं आहे. तुम्हाला माहिती झालेलं असेल की दोनशे सहासष्ट पदाकरिता एमपीएससी कडे मागणीपत्र गेलेलं आहे किंवा ती एक्झाम घेणार आहे. तर आपण मग कशी तयारी करायची, या ठिकाणी दोन पेपर असणार आहेत का किंवा एकच पेपर होणार आहे, डायरेक्ट तुमचा निकाल लागणार आहे का, तर या बाबी लवकरच म्हणजे जानेवारी एंड पर्यंत क्लिअर होणार आहेत. त्याचं संपूर्ण परीक्षा योजना आणि स्वरूप हे डिक्लेअर होईल, त्यावेळेस सुद्धा मी परत तुम्हाला सांगेल नेमकं कशा स्वरूपाचं असेल. परंतु आपल्याला तयारी विषय तर काही चेंज होणार नाहीत, हेच असेच विषय राहणार आहेत, फक्त यामध्ये कमी जास्त मार्क होऊ शकतात. मग आपल्याला या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे अगदी एमपीएससी पॅटर्ननुसार तुम्हाला जर तयारी करून घ्यायची असेल, कारण कालच जी जाहिरात आली त्यामध्ये पशुधन विकास अधिकारी गट अ आणि गट ब याच्या सुद्धा जागा आलेल्या आहेत, त्याचा सिलेबस आपल्याकडे आहे आणि हा तर नवीन सिलेबस परत डिक्लेअर होईल, तर दोन्ही सिलेबस आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर याच्याकरिता पशुधन पर्यवेक्षकरिता तांत्रिक विषयासहित बॅचेस या ठिकाणी अवेलेबल आहेत, ऑनलाईन स्वरूपामध्ये आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवर कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दिवाळीनिमित्त आपण ऑफर देत आहोत, दोन हजार रुपयामध्ये सिक्स मंथ करिता ही बॅच अवेलेबल असणार आहे. तर त्वरा करा लवकरात लवकर, कारण तर नवीन बेसिकपासून सर्व विषय एक जानेवारीपासून सुरू होणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर स्क्रीनशॉट घ्या. कशा स्वरूपाचे विषय कोणते आहेत, किती मार्कला वगैरे काय असणार आहे किंवा इकडचं, ठीक आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. ओके, धन्यवाद सर्वांचे.